लाडक्या बहिणीचा भाव, अरे कशाचा लाडक्या बहिणीचा भाऊ? आमच्या बाबासाहेबांना आम्हाला कधीचेच हक्क दिलेले आहेत. जी बाळातीन बाई होती तिला सुट्टी दिलेली आहे. सगळे कायदे आमच्या बाबासाहेबांना. तुम्ही कोण होतात मुख्यमंत्री? आमच्या मतावर 1,500 बसून आमच्या बाबासाहेबांना आम्हाला जन्मभर पुरायसारखं दिलेलं आहे.
1,500वर बसलो नाहीत आम्ही.
आमच्या भीमनगरच्या आमच्या जेवढ्या जेवढ्या वस्ती आहेत तेवढ्या तेवढ्या वस्तीचे मोडतोड केली. हे बाप्या कोणाचे शासनाने चौकशी करावं आणि त्याच्यामध्ये ते कोण अमित शहा आहे, ते मंत्री आहे म्हणा केंद्राचा, त्याच्या जीवाला लाज वाटली पाहिजे. आज ते केंद्र मंत्री कशामुळे झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेमुळे झाला.
त्या मेघना मोदी करता परभणीकर सगळे धिक्कार करायले, तर धिक्कार असो त्या फडणवीसचा.
या घटनेला कारणीभूत सकाळच्या सत्रामध्ये हिंदू सकल संघटनेचा त्या मोर्चामध्ये हा समाजकंटक आरोपी सामील झाला होता. त्या मोर्चामधले जे भडकाऊ भाषणं झाले, जिथून जातीवादाचं बीज पेरलं गेलं, त्या सगळ्या बातम्या ऐकून हा माणूस त्या ठिकाणावरून उठून प्रेरित होऊन त्या भाषणांनी त्यांनी या पुतळ्याजवळ येऊन या संविधान शिल्पाची मोडतोड केलेली आहे.
करा एवढी काय पोलीस प्रशासनाची माय गांडली त्याला का स्वतःच्या नोकऱ्याची भीती नाही का? नोकऱ्याला घाबरत नाहीत का? त्यांच्या लेकरा बाळाचं पोट राहतंय, वरून सरकारचाच छापू होता म्हणूनच त्यांना घरात घुसू घुसू मारले.
एवढे आमचे
बाबासाहेबाची सही दिसणारी ऑटो कशा फोडले, बाबासाहेबाच्या पुतळ्याच्या मागे गाड्या कशा मारल्या.
तडीपार अमित शहाला आंबेडकर आंबेडकर म्हणण्याची गरज नव्हती. त्यानं त्याच्या घरात 17 देवळं बांधावे आणि त्या देवाची पूजा करावी. त्या बाप्याला आमच्या संविधानाला हात घातल्यामुळं आधीच परभणीची जनता आम्ही आक्रोश आहे आमच्या याच्यात. त्याच्यात आमचे 2 माणसं गेलेले आहेत. त्याच्यात आमचे सोमनाथ भैया आणि विजय वाकोडे साहेब. सोमनाथ भैयाचं पार्थिव इथं आल्याच्या नंतर म्हणले हे मेलं की म्हणले वाकोडे साहेबाला मधात टाकायचंय. साहेबाला मेजर अटॅक आला आणि आमचे 2 माणसं गेलेले. आमचं आंदोलन चालू असताना अमित शहानं विनाकारण हटकून खौंडाळ केलेली आहे. हे आमच्या संविधानावर घाला घालण्याचे हे लोक कृत्य करायले, तर हे कदापि भारताची जनता ही सहन करणार नाही. आणि त्याला अमित शहाला त्याची जागा दाखविल्याशिवाय
आम्ही 11 दिवस झाले, 8 दिवस झाले, 11 तारखेपासून Parbhani जिल्ह्यातला एकही नेता आम्हाला भेटायला आला नाही. आमचे राजकीय पक्षाचे आमच्या आमच्या समाजाचे नेते आले, कोणीच आलं नाही.
आमदार खासदार सगळे इथलचेच आहेत, पण काही कामाचे नाही.
आता नेत्यानं काय हे केलंय का? घरात बसलेत का? कोणी नेता आम्हाला भेटायला आला नाही. कोणी इथं मरण्यावाल्याच्या घरी नाही गेला ना कोणाच्या घरी नाही गेला. सगळ्यांना आमच्यावर अन्याय केला. हे सगळं सरकार मिली बघत आहे. उगा लाडकी बहीण लाडकी बहीण, कशाची लाडकी बहीण? काय नाही, हे आम्हाला फसवायला 1,500-1,500 रुपये देऊ देऊ.
ते सोपानराव कुठं आहे ते विचारा.
सोपानरावनं खाजवलंय ना त्याला पुढे आला. सांगितलं कुणी सांगितलं काय माहित बारा बापाने.
त्याच्या मागाला धुंडा ना.
हा? बाराच्यानं सांगलं का छिनालीच्यानं सांगलं काय माहिती? हा, मग त्याला समोर आणा आधी, आमच्या समोर द्या त्याला, बार बाप्याला.
त्याला सांगणार एका माणसाचा नाही.
त्यानं संविधान काय फाडलं?
आज आपण इथं ह्या कशासाठी जमलेलो आहे ते तर सगळ्यालाच माहित आहे ना. आपण हे धरणे आंदोलन धरलेलं आहे ना, हे आंदोलनातल्या मागण्या मेन आहेत आपल्या. वाकोडे साहेबाला न्याय मिळाला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. पण ते न्याय काय आहे माहित आहे का? 5 लाख रुपये आणि 2 लाख रुपये, 2 आणि 5 लाख रुपयाचे माणसं आहेत का? त्याला जराशा लाजा वाटायला पाहिजे. 2 लाखाचे आणि 5 लाखाचे माणसं आहेत का? तेवढे पैसे तर आमचे नेते देतात तुम्हाला, त्याच्याहून डबल देतात. द्या तुमचे 2 माणसं आम्हाला. त्याला जन्मठेप 302 गुन्हा पोलिसावर झालाच पाहिजे. वाकोडे साहेबाला 1 कोटी 1 नोकरी मिळालीच पाहिजे. सूर्यवंशीला 50 लाख 1 नोकरी मिळालीच पाहिजे. हे जोपर्यंत करीत नाही तोपर्यंत हे आंदोलन उठणार नाही. 2 महिने लागो, 4 महिने लागो, 6 महिने लागो, 1 वर्ष लागो, जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन उठणार नाही. जय भीम, जय भारत.
त्याला चिखलकरी आहे गांडू, त्याला मोकळं सोडायचं नाही. पोराला जे हवाली केलं लपला ते कुठंतरी, त्याची बुचुडी सोडायची नाही.
लपलाय लपलाय ते.
आणि जे भीमनगरच्या पोराला मारलंय घरात घुसू घुसू, एक एक असे बाथरूम मध्ये गेलं तर त्याला काढून मारलंय. बाय असं बाथरूम मध्ये पोरग गेलं, डबा पडला तर पटकन गेला की वळलं तिथून बाळातीन सुद्धा बाहेर आली, तिला पण 2 काट्या मारल्या. बघा त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कडी कारवाई झाली पाहिजे.
त्या मेघना बोर्डीकरला मंत्रीपद दिलंय आणि ती मेघना बोर्डीकर म्हणते की, ती मेघना बोर्डीकर म्हणते की अटॅक आलाय, अटॅक आलाय. फडणवीसच्या बाजूला बाजू लावून बसून स्वतः या लोकांना त्याचा रिपोर्ट आहे, त्या लेकराचा, त्या सूर्यवंशीचा रिपोर्ट असून हे म्हणाले की अटॅकनं मेलाय. खऱ्याचं खोटं कराय बघायले तर धिक्कार असो त्या मेघना बोर्डीकरचा, धिक्कार असो. परभणी जिल्ह्यातून पूर्ण धिक्कार करतो, धिक्कार करा, धिक्कार, धिक्कार असो, धिक्कार करा. हा, तिला मंत्रीपद दिलाय, मंत्रीपद दिलाय फडणवीसने, तिला मंत्रीपद दिलाय. लबाड बोलणेवाल्याची सगळ्याची सरकार बनली आहे. सगळे लबाड बोलून या, जे खरं आहे त्याच्यावर खोटं करायले तर त्या मेघना बोर्डीकरचा परभणीकर सगळे धिक्कार करायले तर धिक्कार असो त्या फडणवीसचा, धिक्कार असो त्या मुख्यमंत्र्याचा.
कोणाच्या बी नादी लागायचं पण जय भीमवाल्याच्या नादी लागायचं नाही. छिनलीचे आहे हो, आम्ही नाही वाकत, लावा ताकद आहे हो, आमच्या नादी लागू नका. ही विटंबना जे या प्रकरणामध्ये भरपूर जणांचा हात आहे हे सगळ्याला माहित आहे, पण त्या छिनलीला फाशी झाली पाहिजे.
10 तारखेला जे संविधान शिल्पाची मोडतोड झाली, मी पहिल्या दिवसापासून सांगत आलो आहे, या घटनेला कारणीभूत त्या 9 तारखेला जो 10 तारखेला जो मोर्चा निघाला होता सकाळच्या सत्रामध्ये हिंदू सकल संघटनेचा, त्या मोर्चामध्ये हा समाजकंटक आरोपी सामील झाला होता. त्या मोर्चामधले जे भडकाऊ भाषणं झाले, जिथून जातीवादाचं बीज पेरलं गेलं, त्या सगळ्या बातम्या ऐकून हा माणूस त्या ठिकाणावरून उठून प्रेरित होऊन त्या भाषणांनी त्यांनी या पुतळ्याजवळ येऊन या संविधान शिल्पाची मोडतोड केलेली आहे. माझी या प्रशासनाला विनंती आहे की आपण या सकाळी मोर्चा हिंदू मोर्चामध्ये झालेल्या सगळ्या वक्त्यांच्या भाषणाच्या क्लिप चेक केल्या पाहिजे. त्या नेतृत्वामध्ये सगळ्यात अगोदर आनंद भरोसे होते, त्याच्यानंतर अजून भरपूर लोक त्या ठिकाणी होते, आमदार असतील, कोणी जे कोणी असतील, त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्या सगळ्या लोकांनी त्या भाषणामध्ये त्या मोर्चामध्ये भाषणं केले, त्या भाषणापासून हा माणूस प्रेरित होऊन याने इथं येऊन ही घटना केलेली आहे.
आणि पुतळ्याला बंदोबस्त नाही दिला ते घोरमांड.
अजूनही त्या पुतळ्याला अजून पुतळ्याजवळ ते संविधान शिल्पाची अजून तिथं बसवलेलं नाही, ते सुद्धा तात्काळ बसवण्यात यावं.
ज्या आंदोलन होतं, हिंदू समाजाचं जे आंदोलन होतं त्या दिवशी संपूर्ण मस्जिद मंदिर काही असेल बंदोबस्त दिले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर बंदोबस्त दिला नव्हता. ह्या चौकशी झाली पाहिजे. या बंदोबस्त अधिकारी कोण होता त्याची चौकशी झाली पाहिजे. बरोबर असेल कोणी असेल, SP असेल, SP सुट्टीवर होते, रजेवर होते, ॲडिशनल SP असेल, ह्यांची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या आंदोलनामध्ये कोविन ऑपरेशन केलं होतं भीमनगरमध्ये, त्या भीमनगरमध्ये यांना आदेश दिला होता कोणी, बाया पोरींना मारत काढलं, पोरांना बेहोश होईपर्यंत मारलं, त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या आंदोलकांनी पैसे दिले यांना, त्या आंदोलकांना सोडण्यात आलं. दुसरी गोष्ट, या बाकीच्या सर्वांना बेरहमीनं मारहाण, अमानुष मारहाण केली, त्या पोलिसांची चौकशी नाही झाली अजून, न त्यांचं कुठं नाव नाही आलं, एकालाच निलंबित केले आणि त्याला निलंबित नाही, त्याला बडतर्फ करून त्याच्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एवढं सांगणार आहे, 10 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असणारी राजाची राज्यघटना, ज्या मूर्खानं त्या राज्यघटनाचा अपमान केलेला आहे. आणि मला एवढंच सांगायचंय, एकतर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनाची विटंबना करणारी ही जात, आणि गोष्ट दुसरी, आमच्या लोकांवर त्या पोलीसवाल्यानं जेव्हा आंदोलन आम्ही करू लागलो, शांत रूपामध्ये करू लागलो, त्या आमच्या आंदोलनामध्ये कोणत्या बाटगुळे घुसले, सगळ्या परभणीची तोडफोड केली आणि आमच्या लेकरावर गुन्हे दाखल केले. आमच्या लेकराला घरात घुसून भीमनगरमध्ये आमच्या विद्यार्थिनी मुली होत्या, आमचे विद्यार्थी मुलं होते, त्याच्यावर अन्याय अत्याचार करून त्याला डामकोंडी करून त्याला मारहाण केली. आमच्या भीमनगरच्या आमच्या जेवढ्या जेवढ्या वस्ती आहेत तेवढ्या तेवढ्या वस्तीची मोडतोड केली. हे बारबापे कोण ते शासनाने चौकशी करावं आणि त्याच्यामध्ये ते कोण अमित शहा आहे, ते मंत्री आहे म्हणा केंद्राचा, त्याच्या जीवाला लाज वाटली पाहिजे. आज ते केंद्र मंत्री कशामुळे झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेमुळे झाला. आणि हे जर कोठा डांबून ठेवत असतील तर आम्ही त्याचा तीव्र आम्ही महिला मंडळाच्या वतीने धिक्कार करतो, निषेध करतो आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमचा सूर्यवंशीचा मर्डर जेलमध्ये ठाण्यामध्ये मारून पिटून झालेला आहे. त्या लोकायला नुसतं निलंबित न करता त्या लोकायला 302ची कलम त्या त्या अधिकाऱ्यावर झाली पाहिजे.
आमिषाची काय गरज होती?
बोलके मी बोलले.
त्याच्या देवा आहे तर ते आम्हाला का दाखवायला देव? आम्हाला काय दाखवलं त्याच्या देवाने? त्याच्या देवाने आम्हाला कुठं दाखवलं? मर्यायला आसराला कोण म्हणायचं होतं? मर्यायला आसराला तुळजापूरच्या देवीला त्याला कोण म्हणायचं होतं? मग त्या अंगावर पडत होत्या तिच्या. ते बाबासाहेब पडत नाही का? आम्हाला माहित नाही, त्यालाच माहित आहे. बाबासाहेबच आमचे देव राहणार.
घेतो तो श्वास आणि खातो ते घास. आज आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, आमच्या जीवात जीव, आमच्या श्वासात श्वास असल्यापर्यंत आंबेडकर आंबेडकरच म्हणणार. अरे अमित शहाचं खाली मुडकं वरी पाय तडीपार. आमचे बाबासाहेब विद्वान आहे, त्याची लायकी नाही आमच्या बाबासाहेबाचं नाव घ्यायला, त्याची लायकी नाही. तडीपार आहे, हाताला दस्ती बांधून हे पळालेला. आता याची फेसबुकवर फोटो आली, त्याची लायकी आहे का आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या धुळीची बरोबरी करू शकत नाही. आंबेडकर आंबेडकर, आम्ही झोपताना आंबेडकर, उठताना आंबेडकर, बसताना आंबेडकर, खाताना आंबेडकरच म्हणून, कारण आमच्या जीवनाचं सोनं केलंय डॉक्टर आंबेडकरांना. आम्हाला शिक्षणाची संधी नव्हती, आम्हाला गाववाड्यावर काम करायचे, शेण काढायचे, हे करायचे. आमच्या डॉक्टर बाबासाहेबांना आज आम्हाला स्वर्ग प्राप्त केलंय. आमच्या घराला राहिला नाही, आम्हाला वाटतंय स्वर्गात आहेत का काय की. आमचे लेकरं आज वकील, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर व्हायले तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे.
मला एकच सांगायचं शासनाला की ते जे संविधान फोडतोय तो सुरक्षित आहे, त्याला 5 पोलिसांचं संरक्षण आहे. आणि जे आमचे तरुण मुलं रोडवर जे उभा राहिले त्यांच्यावर अत्याचार होते, हानमार होती. असा एक खून झालाय, एक मुलगा मेलाय मारण्यामुळं, तर त्याला एवढी सुरक्षित दिली, आमच्या मुलाला जेलमध्ये ठेवली.
अमित शहाला त्या देव देव म्हणायला त्याला देव पाहिलाय का म्हणावं? देव त्याला माहिती आहे का? तुझे कोणते मेलेले ते मुर्दे कोणते असतात ते त्याला पाठव म्हणावं. देव कुठं आहे तर त्याला सांग म्हणा, येऊन म्हणा. आमचे बाबासाहेबांनी गौतम बुद्ध हेच आमचे देव आहेत आणि जिवंत राहतात आणि जिवंत राहिले तर जिवंत राहणार. आम्ही तेच बोलणार.
लाडक्या बहिणीचा भाऊ, लाडक्या बहिणीचा भाऊ एका बाळातनीचं संरक्षण करू शकत नाही, एका मायच्या लेकराला वाचवू शकत नाही. पोलीस प्रशासनाला पाठीशी घालायला, पोलीस प्रशासनाच्या गुन्हे लपवायला. आणि हे काय डॉक्टर झाला होता का काय की ते सोमनाथ सूर्यवंशीचा हृदयाचा विकार होता म्हणून त्याला पोलीसवाल्याला बरं द्यायचं कळायलंय, पाठीशी घालायचं कळायलंय. लाडक्या बहिणीचा भाऊ, अरे कशाचा लाडक्या बहिणीचा भाऊ? आमच्या बाबासाहेबांना आम्हाला कधीचेच हक्क दिलेले आहेत. जी बाळातीन बाई होती तिला सुट्टी दिलेली आहे. सगळे कायदे आमच्या बाबासाहेबांना. तू कोण होतास मुख्यमंत्री? आमच्या मतावर आजार बसले आमच्या बाबासाहेबांना आम्हाला जन्मभर पुरायसारखं दिलेला आहे.
1,500वर बसलो नाही तर
कशाचा रे तू लाडक्या बहिणीचा भाऊ? तू एका मायच्या लेकराचा सात्वन करू शकत नाही. पोलीस प्रशासनाला आम्ही यांना फडणवीसच चांगलं होतं की या लोकांवर कारवाई करा. एवढी काय पोलीस प्रशासनाची माय जाणली त्याला का? स्वतःच्या नोकऱ्याची भीती नाही का? नोकऱ्याला घाबरत नाहीत का? त्याच्या लेकरा बाळाचं पोट राहतंय, वरून सरकारचाच छापू होता म्हणूनच त्यानं घरात घुसू घुसू मारले. बाबासाहेबाची सही दिसणारी ऑटो कशा फोडले, बाबासाहेबाच्या पुतळ्याच्या मागे गाड्या कशा मारल्या, ते शिकलकऱ्याच्या पोराला पोलीसवाल्याने कसं काय सोडून दिलं? शिकलकऱ्याचा पोरगा बी तर मारू लागला ना. शिकलकरी बी जातीवाद करून आमच्या मोर्चामध्ये काहीतरी गुंडागर्दी करीत होता. त्याला कोणा अधिकार दिला होता का? त्या पोलीसवाल्याचा खरीदलेला गुंडा होता का? पोलीस प्रशासनात फडणवीस काल 11:30 वाजता बोलायला आहे, असं झालं तसं झालं, सगळ्या खोटा मानवतकर वच्छलाबाई मानवतकराची खोटी बातमी दिली त्यानं काल 11:30 वाजता. आणि पोलीस प्रशासनाला म्हणाला एक नेता ते एक पोलीसवाला सस्पेंड करून जमतंय का? नाही जमत. तीन तीन जणांना मारायचं आमचं.
त्रिवादन करून बुद्ध भगवानाला त्रिवादन करून दोन शब्द बोलते भोळे साहेब. माझ्या बाबाला संविधान तुम्हाला वाटलं उतरलं तुम्ही सगळ्यांनी लोकांनी तुम्हाला समाधान वाटलं का? हेच मी कलेक्टरला त्या दिवशी बोलत होते की तुम्ही असुरधारा सोडायच्या नव्हत्या. आमच्या महिला सगळ्या तळागाळातून बसल्या होत्या, मी पण होते. हेच मी कलेक्टरला शिवा दिल्या होत्या की हरामखोरा तो कुठल्या जाते, बाबासाहेबांना जर ओबीसी नसती दिली मुख्यमंत्री झाला असता का? मला हे म्हणायचं होतं. तुम्ही जे अन्याय केला त्या माणसाला नाही मारलं, तुम्ही आमचे माणसं मारली, हे तुम्हाला अशिष्ट वाटलं का? तुम्हाला आमचे माणसं मारून तुम्हाला काय भेटायचं? एक एकाला बदला भेटेल. याला सांगितलं होतं मी अशोक खोरबांडला, तू आमच्यावर अन्याय करू नको. तुला आता समाधान वाटलं का हरामखोरा होय रे? आ तुझं मी दुखणं नीट केलं, तू इथं Parbhaniला होता, तुझं मी काय काय नीट केलं आणि तू आमच्या माणसाला उगाच मारलं पण तुला समाधान वाटतंय काय? हरामखोर जात आमच्यासारखी जात कुठलीच इमानदार नाही.